पहिला पॉईंट बघतो आपण, भारताचं जे संघराज्य आहे, भारताच्या संघराज्याबद्दल मते, भारताच्या संघराज्याबद्दल मते. त्यातला पहिला येतो के.सी. वियर. के.सी. वियर हा काय म्हटलेला आहे? भारताचे जे संघराज्य आहे ते अर्धसंघराज्य व्यवस्था आहे, त्यालाच म्हणतो आपण क्वाझी फेडरल. क्वाझी फेडरल ही व्यवस्था भारतीय संघराज्याची आहे, म्हणजेच कशी आहे? अर्धसंघराज्य आहे. अर्धसंघराज्यीय संघराज्यीय व्यवस्था आहे भारतात, असं म्हणला कोण? के.सी. वियर. दुसरा झाला, त्याचं नाव आहे पॉल ॲप्लीबाय. पॉल ॲप्लीबाय काय म्हणलं आहे? सर्व अर्थाने संघराज्य व्यवस्था आहे, सर्वार्थाने संघराज्य व्यवस्था आहे, असं कोण म्हणलं आहे? पॉल ॲप्लीबाय म्हटलेलं आहे. नंतर थर्ड बनलेला आहे मॉरिस जोन्स. मॉरिस जोन्स हा म्हटलेला आहे वाटाघाटीचे संघराज्य, वाटाघाटीचे संघराज्य, यालाच म्हणतात bargaining federalism, bargaining federalism हे कोण म्हटलेलं आहे? मॉरिस जोन्स म्हटलेले आहेत. नंतर आलं आहे फोर्थ आहे आयव्हर जेनिंग्स. आयव्हर जेनिंग्स म्हणलेले आहेत प्रबळ केंद्रीकरणाची प्रवृत्ती असणारे संघराज्य, म्हणजेच काय? केंद्रीकरणाची प्रवृत्ती असणारे संघराज्य, असणारे संघराज्य, असं कोण म्हणलेलं आहे? आयव्हर जेनिंग म्हणलेले आहेत. नंतर आहे ग्रॅनविल ऑस्टिन. ग्रॅनविल ऑस्टिन, हे ग्रॅनविल ऑस्टिन काय म्हणलेले आहेत? सहकारी संघराज्य, यालाच म्हणतो कोऑपरेटिव्ह फेडरलिझम. सहकारी संघराज्य इंग्लिशमध्ये म्हणतात कोऑपरेटिव्ह फेडरलिझम. मग ही झाली वेगवेगळी मतं भारतीयाच्या संघराज्याबद्दलची. अजून दोन तीन आहेत, ती पण पाहिजेत. पहिलं आहे के.सी. वियर, तो म्हणला क्वाझी फेडरल आहे. पॉल ॲप्लीबाय तो म्हणला सर्वार्थानी संघराज्य आहे. मॉरिस जोन्स तो म्हणलेला आहे वाटाघाटीचे संघराज्य. आयव्हर जेनिंग्स केंद्रीकरणाची प्रवृत्ती असणारे संघराज्य. नंतर आहे ग्रॅन्युल ऑस्टिन, तो काय म्हणलेला आहे? सहकारी संघराज्य. तो काय म्हणलेला आहे? सहकारी संघराज्य. के.सी. वियर काय म्हणलेलं आहे? भारत हे दुय्यम दुय्यम एकात्मिक वैशिष्ट्य असणारे संघराज्य असण्याऐवजी दुय्यम संघराज्य, सॉरी, दुय्यम संघराज्य वैशिष्ट्य असणारे एकात्म राज्य आहे. मग इथं एकात्म वैशिष्ट्य आणि संघराज्य वैशिष्ट्य हे दोन पार्ट आहेत. नंतर सहावा आहे अलेक्झांड्रोविच.
तो काय म्हणलेला आहे? भारत हे एक अनन्यसाधारण उदाहरण आहे. अनन्यसाधारण उदाहरण आहे. नंतर सातवे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे. यांनी काय म्हणलेलं आहे? राज्य आणि केंद्र जे आहेत यांना जी सत्ता मिळालेली आहे ती सत्ता राज्यघटनेने दिलेली आहे. राज्य व केंद्रांना सत्ता राज्यघटनेमुळे मिळालेली आहे आणि काळ आणि परिस्थितीनुसार, काळ अँड परिस्थितीनुसार, काळ अँड परिस्थितीनुसार एकात्म आणि संघराज्य वैशिष्ट्य लागू होतात. संघराज्य वैशिष्ट्य लागू होतात. हे कोणी म्हणलेलं आहे? भारतीय संघराज्याबद्दलची ही मतं आहेत. KCVR quasi federal, त्यात दुय्यम व एकात्म वैशिष्ट्य असणारे संघराज्य म्हणलेलं आहे आणि किंवा असं असण्याऐवजी काय दुय्यम संघराज्य वैशिष्ट्य असणारे एकात्म राज्य असं म्हटलेलं आहे. पॉल ॲप्लिबाय सर्वार्थाने संघराज्य म्हटलं आहे. मोरिस जोन्स वाटाघाटीचे संघराज्य म्हटलेलं आहे. आयव्हर जेनिंग्स प्रबळ केंद्रीकरणाची प्रवृत्ती असणारे संघराज्य म्हटलेलं आहे. ग्रॅनविल ऑस्टिन सहकारी संघराज्य म्हटलं आहे आणि अलेक्झांड्रोविच हे काय म्हटलं? भारत एक अनन्यसाधारण उदाहरण आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणलं आहे? काळ व परिस्थितीनुसार एकात्म व संघराज्य वैशिष्ट्य लागू होतात. नेक्स्ट पॉईंट आहे पंतप्रधानाबद्दल मते. पंतप्रधान पदाबाबतची मते. त्यातला पहिला आहे लॉर्ड मॉर्ले. लॉर्ड मॉर्ले हा काय म्हणलेला आहे? समानांतील पहिला आहे. समानांतील पहिला याला कोण म्हणलेलं आहे? लॉर्ड मॉर्ले म्हणलेला आहे. दुसरा जो आहे त्याचं नाव आहे sir William Harcourt. Sir William Harcourt हे म्हणालेले आहेत गौण ताऱ्यातील चंद्र. गौण ताऱ्यातील चंद्र म्हणजे कोण? पंतप्रधानाचे पद डिस्क्राईब केलेलं आहे. थर्ड आहे आयव्हर जेनिंग्स. आयव्हर जेनिंग्स हा म्हणालेला आहे ग्रह ज्याच्या भोवती फिरतात असा सूर्य. ग्रह ज्याच्या भोवती फिरतात, ज्याच्या भोवती फिरतात असा सूर्य म्हणजे पंतप्रधानाचे पद आहे. नंतर फोर्थ आहे रॅमसे म्युअर. रॅमसे म्यूर हा काय म्हणलेला आहे? Steersman of the steering wheel of the ship. Ship म्हणजे काय? जहाजेचा कप्तान, जहाजाचा कॅप्टन आहे असं म्हणालेलं आहे. किंवा इंग्लिशमध्ये the steersman of steering wheel of ship, of ship. हे पंतप्रधान पदाबाबतची मतं आहेत. थर्ड पॉईंट आहे DPSPबद्दल मते. DPSPबद्दलची मतं. पहिलं आहे N M. Singhvi. N M. Singhvi हा म्हटला घटनेला जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी आहेत. हा काय म्हटला? DPSP म्हणजे घटनेला जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी, जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी आहेत. घटनेला जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी म्हणजे कोण? DPSP असं कोण म्हणलं? N M. Singhvi. नंतर MC Chagla. MC Chagla काय म्हणाले आहेत? याचा अंमल झाल्यास देश पृथ्वीवरचा स्वर्ग. DPSPचा अंमल झाल्यास, DPSPचा अंमल झाल्यास देश पृथ्वीवरचा स्वर्ग, देश पृथ्वीवरचा स्वर्ग बनेल असं कोण म्हणले? छागला म्हणाले आहेत. नंतर कोण आहे? BN राव साहेब आहेत. BN Rao. BN Rao काय म्हणाले आहेत? नैतिक तत्वे आहेत, त्यात किमान शैक्षणिक मूल्य आहेत. नैतिक तत्वे आहेत, नैतिक तत्वे आहेत, यात किमान शैक्षणिक मूल्ये आहेत. नैतिक तत्वे आहेत, यात किमान शैक्षणिक मूल्य आहेत असं कोण म्हणले? BN राव साहेब म्हणालेले आहेत. नंतर आहे फोर्थ आहे KT Shah. हे काय म्हणाले? कोरा चेक आहे. DPSP हा कोरा चेक आहे ज्याचे वटवणे बँकेच्या इच्छेवरती सोडले आहे. कोरा चेक आहे ज्याचे वटवणे बँकेच्या इच्छेवरती सोडले आहेत, बँकच्या इच्छेवर सोडले आहे. कोरा चेक आहे ज्याचे वटवणे बँकेच्या इच्छेवरती सोडले आहे. हा झाला चौथा, के. टी. शाह. नंतर पाचवा आहे अनंत नारायण, सॉरी, पाचवा आहे के. सी. वियर. के. सी. वियर हा काय म्हणला? ध्येय अँड आकांक्षांचे घोषणापत्र, ध्येय आणि आकांक्षांचे घोषणापत्र आहे असं कोण म्हणलं आहे? के. सी. वियर म्हणलेलं आहे. अजून एक तो वाक्य म्हणलं आहे, याच्यामुळे म्हणजे DPSPमुळं राज्यघटनेची अपकीर्ती झाली. अपकीर्ती झाली आहे. ठीक आहे. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सहावं मत आहे आंबेडकरांचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, राजकीय लोकशाहीपासून आगळी वेगळी आर्थिक लोकशाही, राजकीय लोकशाहीपासून आगळी वेगळी आर्थिक लोकशाही, आर्थिक लोकशाही प्रस्थापित केली जाते. कशामुळे? DPSPमुळं. अजून एक ते म्हणलेले आहेत, राज्यघटनेचे नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य आहे. राज्यघटनेचे नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य आहे. कोण? DPSP. ठीक आहे. नंतर आहे सॉरी, अनंत नारायण. सातवं आहे अनंत नारायण यांचं मत. अनंत नारायण, हे अनंत नारायण जे आहेत ते काय म्हणाले आहेत? अवादयोग्य, DPSP हे अवादयोग्य व अमृत आहेत. अमृत आहेत म्हणजे कधीच मरणार नाही आहेत. नंतर हे आठवा के. व्ही. राव हा म्हणलेला आहे, भारताला पोलीस राज्य नव्हे तर कल्याणकारी राज्य बनवण्यासाठी हेल्पफुल आहेत. कोण? भारताला पोलीस राज्य नव्हे तर कल्याणकारी राज्य बनवणं, कल्याणकारी राज्य बनवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे, हे त्याचे उद्दिष्ट आहे, हे त्याचे उद्दिष्ट आहे. नंतर आहे ॲलन ग्लॅडहिल, नववाला ॲलन ग्लॅडहिल. ॲलन ग्लॅडहिल काय म्हणलेलं आहे? शासनाला असलेल्या विधायक सूचना, शासनाला असणाऱ्या विधायक सूचना म्हणजे कोण आहे? DPSP आहेत. नंतर पन्नीकर आहेत. ते पन्नीकर काय म्हणाले आहेत? आर्थिक क्षेत्रातील समाजवाद, आर्थिक क्षेत्रातील समाजवाद असं ते म्हणालेले आहेत. आर्थिक क्षेत्रातील समाजवाद के. एम. पन्नीकर म्हणालेले आहेत. नंतर एक ग्रॅनविल ऑस्टिन. ग्रॅनविल ऑस्टिन ते काय म्हणालेले आहेत? सामाजिक क्रांतीची ध्येय पुढे नेण्याकडे रोखे. सामाजिक क्रांतीची ध्येय पुढे नेण्याकडे रोख आहे. ठीक आहे, हे झालं मते.